नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या आहारामध्ये कोणत्या गोष्टी खाणं पूर्णपणे टाळायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. तर आजच्या दिवशी मांसाहार करणे पूर्णतः टाळायचं आहे. त्याचबरोबर आणखीन देखील बऱ्याचशा भाज्या आहेत त्या देखील आजच्या दिवशी आपण वर्ज्य करायच्या आहेत. कांदा लसूण विरहित आजचं जेवण आपण बनवायचं आहे आणि त्या जेवणाचं आपण सेवन करायचं आहे, जेणेकरून आपल्या जेवणाची सात्विकता वाढवून आजच्या दिवशी लक्ष्मी माता प्रसन्न करून घ्यायची असेल तर या गोष्टी करणं खरंच खूप गरजेचं आहे. कांदा लसूण खाणं पूर्णतः टाळायचं आहे. त्याचबरोबर लाल रंगाच्या भाज्या कोणत्याही प्रकारच्या असतील त्या तुम्ही खाऊ नका. वांगी असतील, लाल भोपळा असेल, त्याचबरोबर गाजर, बीट ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर आज मेन म्हणजे दही अजिबात आपण खायचं नाही, यामुळे आपल्या धनाचा नाश होतो आणि लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊ शकते. यासाठी दही देखील आजच्या दिवशी सेवन करू नका. तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही दुधापासून अगदी छान अशी खीर, बासुंदी बनवून याचं सेवन करा. देवाला देखील आजच्या दिवशी दाखवा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.